तलाठी भरती दोन हजार एकोणीसला विचारलेला सराव सरीवरील हा प्रश्न पाहू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲव्हरेज बरोबर सर्व संख्यांची बेरीज. तर विद्यार्थी मित्रांनो, सत्तर अधिक पन्नास किती होणार? एकशे वीस. एकशे वीस अधिक ऐंशी बरोबर दोनशे. दोनशे अधिक नव्वद दोनशे नव्वद. दोनशे नव्वद आणि साठ विद्यार्थी मित्रांनो तीनशे पन्नास. तीनशे पन्नास अधिक तीस बरोबर तीनशे ऐंशी. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानच्या अंकांची बेरीज बघा, पाच आणि आठ तेरा, तेरा न दोन पंधरा, पंधरा न नऊ चोवीस, चोवीस न सहा तीस आणि चार चौतीस. भागीला विद्यार्थी मित्रांनो एकूण संख्या किती? एक दोन तीन चार पाच सहा, म्हणून भागीला सहा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बेरीज करून घ्या, चार आठ न तीन अकरा, हातचाला एक म्हणजे चारशे चौदा भागीला किती? सहा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. मग विद्यार्थी मित्रांनो आता किती उरले बघा, सहा सहा छत्तीस म्हणजे उरलेत आता पाच चौपन्न. ठीक आहे, साईन नऊ चौपन्न म्हणजे सरासरी किती आली विद्यार्थी मित्रांनो? एकोणसत्तर. आणि ऑप्शन क्रमांक सी मध्ये उत्तर दिलेलं आहे.